और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मुरबाड नगरपंचायतीत भाजपाच्या 9 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करत सत्तांतर घडवून आणलाय. भाजपाचे 9 नगरसेवक फुटल्यामुळे आमदार किसन कथोरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मुरबाड नगरपंचायतीत भाजपाचे 10 नगरसेवक होते. यापैकी 9 नगरसेवकांनी आमदार किसन कथोरे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत परिवर्तन पॅनल हा वेगळा गट स्थापन केला असून भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. नाराज गटातील नगरसेवक राम दुधाळे यांनी पत्रकार परिषद घेत आमदार किसन कथोरेंवर टीका केली आहे. विकास कामांच्या बाबतीत आमदार दुजाभाव करतात, तसंच सापत्न भावाची वागणूक देतात असा आरोप या नगरसेवकांनी केलाय.
या ठिकाणी बघा, सातत्याने आमच्यावरती होणारा अन्याय, विकास कामांमध्ये आमच्यावरती दुजाभाव, या सर्वच गोष्टीला कंटाळून आम्ही स्वतंत्र गट या ठिकाणी स्थापन केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सदस्य पदाचा राजीनामा देखील या ठिकाणी दिलेला आहे. आज आम्ही भाजपपासनं एक वेगळा गट या ठिकाणी तयार करून भविष्यात सर्व कशा पद्धतीनं कुठल्या पक्षात जायचा याचा विचार करू. मुरबाड शहरात सातत्याने होत असणारी कामं आणि त्या विकास कामांमध्ये आम्हाला सातत्याने या ठिकाणी डावलला जायचं. फक्त प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 15 मध्येच कोट्यवधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी ठरवून दिला जायचा आणि हाच आमच्यावरती सातत्याने अन्याय केला जायचा आणि या गोष्टीला कंटाळूनच खऱ्या अर्थानं आम्ही हे सर्व केलेलं आहे. बघा, भविष्यामध्ये जो मुरबाड शहराच्या विकासाकडे जो बघेल त्याच नेत्याकडे आमची पावलं असतील, एवढंच मी आजच्या दृष्टिकोनातून सांगतो.
दरम्यान आमदार किसन कथोरे यांनी मात्र अद्याप याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.